जय शिवराय मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज मला एक अनाउन्समेंट करायची आहे. तुम्हाला तर माहिती आहे माझा नवरा किती मोठा खादाड खाऊ आहे. हॉटेलच्या जाहिराती असल्या का गप्पा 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 खातो तो, आणि लय खातो, थोडंफार नाही खात, अनलिमिटेड खातो. म्हणून मग आज अमृत झांबरेंनी त्यांच्यासारखेच जे अं, अं, आवडीने खात राहतात, जे जेवण करतात, ज्यांना अं, बाहेरचं हॉटेलचं खाण्याची आवड आहे, त्यांच्यासाठी अमृत सरांनी एक मार्गदर्शनपर पेज बनवलेलं आहे. तर त्या पेजचं नाव आणि त्या पेजवरती नेमकं तुम्हाला काय काय बघायला भेटणार आहे हे अमृत सर तुम्हाला स्वतः सांगतील. सर जरा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
पेजचं नाव आहे खादाड खाऊ आणि अमृत भाऊ.
हा, हे बघा खादाड खाऊ.
हा.
हा,
थांबा खाऊ.
आधी आधी खाऊन घे मग बोल. हा,
याच्यामध्ये मी तुम्हाला तुमच्या भागातल्या आजूबाजूच्या जेवढे काही हॉटेल आहेत त्या हॉटेलच्या रील तुम्हाला त्याच्यावरती मी पोस्ट करणार आहे. त्याच्यामध्ये हॉटेलवाल्यांचा तर फायदा होणारच आहे, पण मी त्याचे थोडेसे थोडेसे पैसे घेणार आहे आणि तुमचा सगळ्यात जास्त फायदा होणार आहे. तुमचा फायदा असा, तुम्हाला तुमच्या भागात किंवा तुम्ही एखाद्या भागात गेलात, त्या भागातून प्रवास करताय आणि तिथं चांगलं कुठं खायला मिळतोय ना, ते तुम्हाला फक्त ह्या पेजवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि हॉटेलवाल्यांनी चिंता करायची नाही, पंधरा आणि वीस हजार रुपये घेणाऱ्यांना सोडा, तुमच्यासाठी एकदम रिजनेबल एकदम रिजनेबल रेटमध्ये मी देणार. कारण मला माहिती आहे हॉटेल धंदा करत असताना किती कष्टातून पुढे जावं लागतंय ते, कळलं का?
त्याच्यामुळं अमृत भाऊंच्या हॅशटॅग अमृत भाऊ खादाड खाऊ या पेजला फॉलो करा आणि याच्यासारखेच खादाडे तुम्ही असाल तर आवर्जून पेजला फॉलो करा आणि तुमच्या लोकेशनचं तुमच्या हॉटेल तुमच्या लोकेशनचं तुमचं जे हॉटेल असेल त्या हॉटेलला नक्की जा.